नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. एका चोवीस वर्षीय व्यक्तीचा सर्पदंशाने मृत्यू झाला. त्यानंतर जे घडलं ते अतिशय भयंकर होत. नव महाराष्ट्र न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तरीही घटना घडलेली आहे जम्मू काश्मीरमधील अखनूरमध्ये. या ठिकाणी चोवीस वर्षीय विजय याला साप चावला होता. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मात्र त्यानंतर त्याच्या कुटुंबियांना हा धक्का सहन होत नव्हता. अखेर रडत रडत हे नातेवाईक त्याचा मृतदेह घेऊन स्मशानभूमीत गेल्यानंतर सीता पेटवण्याची तयारी सुरू झाली. मात्र त्यानंतर तिथे असं काही घडलं की जे पाहून लोकांचा डोळ्यांवरच विश्वास बसेना. चितेवर काही हालचाल दिसू लागली आणि त्यानंतर विजय थेट उठून बसला. लोक याला चमत्कार म्हणत आहेत, तर विजयचे कुटुंबीय डॉक्टरांवरती नाराज आहेत. डॉक्टरांच्या या निष्काळजीपणामुळे आज आपला जिवंत मुलगा जळाला असता असं ते म्हणाले. शुद्धवर आला नसता तर तो या चितेवर जिवंत जळाला असता, असे देखील घरच्यांचं म्हणणं आहे.